नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. पुण्यातील सुसगावमध्ये महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मेळावा संपन्न. पुण्यातील कोथरूडच्या कर्वेनगर भागामध्ये वारकरी वैष्णवी मेळावा घेण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदरचा मेळावा घेण्यात आला. या प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संतांनी समाजाला योग्य दिशा दाखविण्यासाठी भूमिका कायमच बजावली आहे. मानवतावादी विचारधारेची शिकवण संतांनी दिली आहे, असे प्रतिपादन यावेळी केले. या वारकरी वैष्णवी मेळाव्यास नगरसेवक लायगुडे, नगरसेविका सायली वांजळे, खडकवासला विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष बाबा धुमाळ, पुणे भाजपा अध्यक्ष जालिंदर कामठे, विकास दांगट पाटील, हरिभक्त परायण वांजळे महाराज, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल जिल्हा उपाध्यक्ष राजू थोरवे, राष्ट्रवादी काँग्रेस पुणे उपाध्यक्ष संजय पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर उपाध्यक्ष चन्नप्पा कलशेट्टी, सामाजिक कार्यकर्ते किशोर कावरे, मिलिंद बालवडकर आदींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आठवले गटाचे पदाधिकारी, वारकरी संप्रदायाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी चन्नप्पा कलशेट्टी, पुणे. बारामती लोकसभा मतदारसंघ महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजित पवार यांच्या प्रचारार्थ पुण्यातील सुसगावमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीचा मेळावा पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती, पुणे, मावळ, शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी भरत गोगावले, भाजपाचे समन्वयक माजी आमदार शरद ढमाले, बाबा चांदेरे, नगरसेवक बाळासाहेब चांदेरे, अध्यक्ष शिवसेना पुणे समीर चांदेरे, अध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राजू थोरवे, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल संजय पाटील, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे चन्नाप्पा कलशेट्टी, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर मिलिंद वाल वालडेकर, सामाजिक कार्यकर्ते किशोर कावरे आदींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आठवले गटाचे पदाधिकारी, रासपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी चन्नाप्पा कलशेट्टी, पुणे.
खूप तास थांबलेला आहे याची जाणीव त्याला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आज माझ्या विधिमंडळातील सहकारी शिवसेनेचे प्रतोद श्री भरतशेठ गोगावले, शरदभाऊ ढमाले, बाळासाहेब चांदेरे, बाबुराव चांदेरे, सुनील चांदेरे, त्यामध्ये अंकुश. आजच्या ह्या आपल्या वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले ह भ प धर्मराज महाराज हांडे, ह भ प पंकज महाराज गावडे, ह भ प भानुदास महाराज तुपे, ह भ प रामानुजाचार्य अशोक महाराज हुंबे, ह भ प चंद्रकांत महाराज वांजळे, ह भ प दत्ता महाराज धोणे, ह भ प यशवंत महाराज फाले, ह भ प शंकर महाराज कपाळ.